नमस्कार, मी नानासाहेब दानवे सर, नेवासा. जगदंब फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून मराठा सोयरीक संस्था याचे जे काही संस्थापक अध्यक्ष आहेत सन्माननीय अशोकजी कुटे सर आणि जयश्रीताई कुटेताई या दोन्ही दाम्पत्याच्या माध्यमातून आज ही जी काही मराठी सोयरीक संस्था आहे याच्या माध्यमातून आपल्या समाजातील जवळपास 4,500पेक्षा जास्त लग्न घडवून आलेले आहेत. आणि मला अतिशय सांगण्यास आनंद होत आहे की या 4,500पेक्षा जास्त लग्नातून जवळपास 650 लग्न असे आहेत की जे समाजामध्ये विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता या भगिनींच्या आहे. म्हणजे ज्यांचा संसार अर्ध्यावर कुठेतरी तुटला होता तो संसार परत जुळवण्याचे कार्य या कुटे दाम्पत्याने केलेलं आहे. आणि संस्थेचे खूप जिल्हा स्तरावर अतिशय मोठमोठे असे राज्यस्तरीय मेळावे होतात. अनेक जिल्ह्यातून संपूर्ण राज्यभर लोक उपस्थित राहतात. अतिशय खात्रीशीर आणि विश्वसनीय अशी संस्था आहे. धन्यवाद.